दंडे पुणे जिल्हा निळीपट्टी तयार आहे. एकसष्टचे एकसष्ट नंतर सत्तर, सत्तर चौऱ्याहत्तर ओपन आणि परत ब्याण्णव असं सिरियल परत क्वार्टर फायनल पर्यंत राऊंड, कदाचित सेमी फायनल, कारण मुख्यमंत्री साहेबांचा उद्या सर्व दौरा आहे त्या ठिकाणी.
ऋतिक माने अहमदनगर तांबडी पट्टी, गौरव.
गोविंद तात्या, गोविंद तात्या पवार बाल्कनीच तिकीट. शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी अर्जुनवीर काकासाहेब पवार यांचे बंधू, आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुलाचे वस्ताद गोविंद तात्या पवार, आपलं प्रमोद नाना भानगिरे आणि संयोजन कमिटीच्या वतीनं मनपूर्वक स्वागत. आपण व्यासपीठावरती या तात्या. हा, आणि संपलेल्या कुस्तीमध्ये निळी पट्टी बांधलेले पैलवान. चला, सूरज अस्वले, सुनील नवले, धाराशिवचे पैलवान विजयी. सूरज अस्वले पहिला पुकार, ज्योतिबा अटकळे निळीपट्टी पहिला पुकार.
याच दरम्यान मल्ल सम्राट गोविंद तात्या पवार आणि वासवंत तात्या यांचं देखील आगमन झालेलं आहे आजच्या या सेना केसरी स्पर्धेकरता.
हॅलो, हा
विनंती आहे आपण स्टेजवर येऊन स्थानापन्न व्हावं. सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. महाराष्ट्रात प्रथमच सेना केसरी भव्य कुस्ती स्पर्धा या ठिकाणी थरार रंगला आहे मर्दानी खेळाचा.
परत दुहेरी पट.
पहिल्यांदाच
दोन महाराष्ट्र चॅम्पियन, नॅशनल चॅम्पियन, दोन चपळ चित्ते महाराष्ट्राचे.
ऋतिक माने अहमदनगर, गौरव कसबे पुणे जिल्हा.
ही एकसष्ट किलोची एक नंबरची कुस्ती, तुफानी कुस्ती. सूरज अस्वले हातवरती करा. कोल्हापूर, ज्योतिबा अटकळे सोलापूर.
एक सह्याद्री क्रीडा संकुलात विजय काका बराटे, एक अर्जुनवीर काका पवार आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुलात. आपल्या पुण्यातच हे दोन्ही पैलवान सराव करणारे आहेत. जिगरबाज असे हे दोन मल्ल आमने सामने.
आणि परत डेंजर केलेला आहे.
कुस्ती अतिशय तुफानी होणार आहे. अतिशय सावध पवित्रा दोघांचा.
टेक्निकल सुपेरिटीवरती तांत्रिक गुणाच्या आधारे संपलेल्या कुस्तीमध्ये निळी पट्टी बांधलेले पैलवान संतोष पडळकर, पुणे जिल्हा.